बातमी आहे Pimpri Chinchwad शहरातील एम्पायर इस्टेट सोसायटीत दुरावस्था झालेल्या रस्त्याच्या होत असलेल्या नूतनीकरणाची. मागील अनेक महिन्यांपासून चिंचवड येथील एम्पायर इस्टेट सोसायटी अंतर्गतील रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली होती. अनेक वेळा सोसायटीतील स्थानिक रहिवासी नागरिकांनी पाठपुरावा करून देखील पालिकेने कोणताही निर्णय गेल्या अनेक महिन्यांमध्ये घेतले नव्हते. अखेर एम्पायर इस्टेट सोसायटीतील नागरिकांच्या दबावामुळे महानगरपालिका प्रशासनाला जाग आली व पालिकेने सोसायटीतील रस्त्यांच्या दुरुस्तीकरणाला हिरवा कंदील दाखवलाय. त्यानिमित्ताने बुधवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी विधान परिषद आमदार उमा खापरे यांच्या हस्ते नूतनीकरण होणाऱ्या रस्त्याचे पूजन करण्यात आले. तसेच सोसायटीतील संपूर्ण रस्ता दोन आठवड्यात पूर्ण होईल असे आश्वासन महानगरपालिकेने एम्पायर इस्टेट सोसायटीतील रहिवाशांना दिले आहे. या कामासाठी जवळपास तीन कोटी रुपयांची मंजुरी मिळाली असून लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल असे सांगण्यात आले आहे. नूतनीकरण होणाऱ्या रस्त्याचे पूजन झाल्यावर आमदार उमा खापरे व माजी नगरसेवक शैलेश मोरे यांनी आपला आवाजला प्रतिक्रिया देत असताना आनंद व्यक्त केला.
गेल्या अनेक दिवसापासून चिंचवड येथील एम्पायर इस्टेट सोसायटीतील रस्त्याची दुरवस्था झाली होती. आज अखेर Pimpri Chinchwad महानगरपालिकेने या ठिकाणी या रस्त्याचं नूतनीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्याचा शुभारंभ आज विधान परिषद आमदार उमा खापरे यांच्या हस्ते झाले. आपल्यासोबत स्वतः उमा खापरे. ताई, काय सांगाल, गेल्या अनेक दिवसांपासून येथील रहिवासी त्रस्त होते, रस्त्याची दुरावस्था झाली होती, आज अखेर नूतनीकरण होते, काय सांगाल?
खरं पाहायला गेलं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मधील एम्पायर इस्टेट हा खूप मोठा परिसर आहे आणि ह्या परिसरामध्ये राहणारी व्यक्ती म्हणजे खूप जास्त संख्येने लोक राहतात, त्यामुळे ट्रॅव्हलिंग सुद्धा जास्त आहे. आणि त्यात भर अशी की तो वरचा फ्लायओव्हर झाल्यामुळे आता अशी परिस्थिती झाली की इथली जी येणारी गाड्यांची संख्या आहे ती वाढली आहे आणि ह्या भागा आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पाऊस सुद्धा खूप जोरात झालाय, त्यामुळे रस्त्याची दुरवस्था झाली होती. इथले नगरसेवक आहेत, शैलेशजी मोरे असेल, शीतल शिंदे आहे, मेवानी आहे, त्यामुळे जयश्रीताई गावडे आहेत. ह्या चौघांच्या माध्यमातून आग्रह करून आयुक्तांकडनं ह्या रस्त्याचं तीन सी आरचं काम ह्या रस्त्याचं होणार आहे. कालावधी एक महिना लागेल. नागरिकांनी सुद्धा ह्यासाठी सहकार्य करावं, कारण की काम करत असताना काही अडीअडचणी सुद्धा येतात, तर त्यात सहकार्य करावं आणि निश्चितच हे काम चांगलं होईल आणि नागरिकांना सुविधा व्यवस्थितपणे मिळतील हे मला विश्वास आहे. धन्यवाद.
भाऊ, आज उमा खापरेंच्या हस्ते एम्पायर इस्टेटमधील रस्त्यांचं जे नूतनीकरणाचं काम आहे त्याचं शुभारंभ झालंय, काय सांगाल, साधारण किती दिवसामध्ये हे काम पूर्ण होईल?
ॲक्च्युली आम्ही कंटिन्यूस फॉलोअप घेतल्यानंतर कमीत कमी पाच ते सहा महिने फॉलोअप घेतो मी, पण कमिशनरांच्या म्हणण्याप्रमाणे की आफ्टर रेनी सीझन आपण हे काम चालू करू. आज त्यांनी ते काम चालू करून आम्हाला आज आज जे ओपनिंग झालेलं आहे त्यानंतर आम्हाला कमीत कमी कालावधी एक महिन्याचा दिलेला आहे त्यांनी. तरी माझं लोकांना एवढं सांगणं आहे की एक महिना खूप मोठा काळ आहे, त्यात तुम्ही फक्त आम्हाला सहकार्य करावं. आणि आता हेवी ट्रॅफिक वाढल्यामुळे काय होते, रॅम्पमुळं दोन्हीकडनं एक तर माझ्या सोसायटीच्या गाड्या प्लस रॅम्पवर उतरण्या गाड्या, त्या तिथं रांकाजवळ किंवा वासुवाड्या वासुवाड्याच्या समोर खूप ट्रॅफिक जॅम होतं. तर सगळ्यांना एवढीच विनंती आहे की जे काही शॉपकीपर्स आहेत किंवा जे काय ओनर्स आहेत फ्लॅटचे, त्यांनी पार्किंग थोडे दिवस ब्रिजच्या खाली करावी, जेणेकरून आम्हाला काम करण्यास इझी होईल थोडी आणि लवकरात लवकर काम संपवण्यात येईल.
अ, साधारण कामाला किती खर्च येणार आहे? आणि जर आपण पाहिलं तर अ, नूतनीक नूतनीकरण हे होतच असतं, पण जर आपण पाहिलं या ठिकाणी एम एन जी एलचे पाईपलाईन वगैरे आहेत, तर तिथले लोक रस्ता खोदत असतात, पण पुन्हा तो रस्ता अ, नीट होत नाही. तर याकडे तुम्ही कसं पाहता, हे अ, याच्याकडे काय मागणी कराल पालिकेकडे?
ॲक्च्युली एम एन जी एचे जे लाईन्स गेलेले आहेत आपल्या एम्पायर इस्टेटमधून, त्या कमीत कमी दोन फूट खाली आहेत. त्यामुळे रोड डॅमेजमुळं म्हणजे आमच्याकडनं तर काय होणार, पण जे एम एन जी एलवाले येऊन नेहमी काय ना काय काम करून जातात, त्यानंतर ते रोड आम्ही करतो, रोड छान करतो, परत एम एन जी वाले येतात, परत खोदतात, ॲज it is ठेवून जातात, त्याचा त्रास आम्हाला होतो. आणि साधारणपणे काम एम्पायर इस्टेटचं मिळून आणि कमिशनर बंगल्यासमोरचं मिळून तीन कोटी रुपयाचं काम आहे रोडचं.
तसेच नूतनीकरण होणाऱ्या रस्त्याचे सोसायटीतील नागरिकांनी स्वागत केले आहे, परंतु काही अपूर्ण कामांची देखील आठवण स्थानिक नागरिकांनी करून दिली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने पुलाखालील पे अँड पार्क, अपूर्ण राहिलेले प्रकल्प, अर्धवट राहिलेले सीसीटीव्हीचे काम व भटक्या कुत्र्यांमुळे होणाऱ्या त्रासाची सोसायटीतील नागरिकांनी खंत व्यक्त केली आहे. एम्पायर इस्टेट सोसायटीमध्ये हजारोंच्या संख्येने नागरिक राहत असतात आणि भटक्या कुत्र्यांमुळे अनेक वर्षापासून नागरिकांना त्रास होत आहे, असे देखील नागरिक म्हणालेत. तसेच रस्त्याच्या कामासोबतच हे प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावे अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनी आपला आवाजच्या माध्यमातून महानगरपालिकेकडे व्यक्त केली आहे. अन्यथा भविष्यात आम्ही आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला. तुर्तास सुरू झालेल्या रस्त्याच्या कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. पाहूयात.
मैं हरीश लालवानी एम्पायर एस्टेट में रहता हूँ पिछले पंद्रह सालों से। आज ये श्रीमती उमा खापरे के द्वारा किया गया रास्ते का रीवर्क जो कहते हैं, नूतनीकरण जिसको कहते हैं, उसके लिए आ, मैं शैलेश जी मोरे और हमारे बाकी नगर सेवकों का खूब खूब धन्यवाद कहूँगा। पिछले कई समय से ये रास्ते का काम पेंडिंग था। रैंप हो जाने के बाद यहाँ पर ट्रैफिक बढ़ गया था, बारिश ज़्यादा थी, उसकी वजह से रास्ते पे बहुत सारे खड्डे थे और उसके बाद मेट्रो वालों ने कुछ काम किया तो उन्होंने वैसे ही काम छोड़ दिया था, खड्डे वैसे ही थे। तो आज पाँच छः महीने के सात महीने के फॉलोअप के बाद आज जो काम स्टार्ट होने जा रहा है, मैं चाह रहा हूँ ये जल्दी से जल्द पूरा हो जाए। एक महीने का समय शैलेश जी ने बताया है और हो सकता है दो चार पाँच दिन आगे पीछे हो, लेकिन अच्छा काम होना चाहिए। हमारी यही विनंती है आप सब लोगों से, शैलेश जी से और बाकी सब नगर सेवकों से। एक तो स्ट्रे डॉग्स का जो आज तक उसका सॉल्यूशन कुछ भी नहीं आ रहा है। दूसरा जो आप अगर देखेंगे बैक साइड पे हमारा जो गेट खुला हुआ है रेलवे ट्रैक के उस साइड से काफ़ी सारे आ, मतलब जो लोग आते हैं जो आके इलीगल एक्टिविटीज़ सोसाइटी के प्रीमाइसिस में करते हैं। आप देखेंगे वहाँ पे रैंप पे जाने के लिए एक सीढ़ी है, वहाँ पे आप जब भी भी जाएंगे देखेंगे वो कोई गार्डेड नहीं है, वहाँ पे लड़के बैठे होते हैं, दारू पीते हैं, वो भी हमारे लिए बहुत बड़ी समस्या है। तो इसके लिए हम रेगुलर महानगर पालिका से कांटेक्ट में हैं, लेकिन आज तक उनका कोई भी सॉल्यूशन नहीं आया है। हम कंटिन्यूसली फॉलोअप कर रहे हैं, लेकिन अभी तक रिजल्ट दिख नहीं रहा है। तो हो सकता है कि हम एम्पायर एस्टेट वाले अब फिर एक बार, पिछली बार जैसे हमने किया था, एक बार मोर्चा लेके महानगर पालिका पे जाएंगे कि भाई वो जो सीढ़ियां हैं उसको यहाँ तो उधर कोई गार्ड रखो, क्योंकि वहाँ पे बहुत इलीगल एलिमेंट्स बैठे रहते हैं जो लड़कियों से और इनसे छेड़खानी करते रहते हैं। और दूसरा डॉग्स का इशू है, डॉग्स का इशू सारे Pimpri Chinchwad में है, यहाँ पे बहुत सारे केसेस भी हुए हैं। तो मैं आप सब लोगों के माध्यम से, प्रेस के माध्यम से मैं ये निवेदन करूंगा कि इस इशू को जल्द से जल्द निपटाया जाए।